जरी जन्मभर ती रीती राहिली, माय माझी गरिबीत जिती राहिली. जरी जन्मभर ती रीती राहिली, माय माझी गरिबीत जिती राहिली. बाप पडतो पुन्हा, धीर धरतो पुन्हा, सांगा आहे तरी काय त्याचा गुन्हा. बाप पडतो पुन्हा, धीर धरतो पुन्हा, सांगा आहे तरी काय त्याचा गुन्हा. वेदनेला जरी हे कळू लागले, दुःख माझ्या घराशी कसे वागले. वेदनेला जरी हे कळू लागले, दुःख माझ्या घराशी कसे वागले. सांडला हुंदका जन्म गेला सरून, माती म्हणते बळी काय होते मरून. सांडला हुंदका जन्म गेला सरून, माती म्हणते बळी काय होते मरून. कुंकवाला अशी ती कुरवाळते, डोरल्याच्या धाग्यावर धागा लावते. कुंकवाला अशी ती, कुंकवाला अशी ती कुरवाळते, डोरल्याच्या धाग्यावर धागा लावते. रोज खचते तरी माय हसते अशी, राख झाल्यावरी विस्तवावर जशी. रोज खचते तरी माय हसते अशी, राख झाल्यावरी विस्तवावर जशी. साचते सांडते वेचते तीच ती, ओलाव्याच्या तळाशी भेटते तीच ती. कारण घरात कुणी चूक करा, आई वडील सासू सासरा मुलगा मुलगी. आई काय म्हणते, मी म्हटले होते त्याला असं करा, माझ्यामुळे झालं, त्याला काही मारायचं नाही, त्याला हात लावायचं नाही. नवरा पेताड असला तरी इतका हाणतो ना, मुलगा बापाला अडवायला म्हणाय नाही, हे आमच्या दोघांचं आहे, तू कशाला मध्ये येतो, बापाला काही बोलायचं नाही, तुझा बाप येतो. हसणाऱ्या तव्यावर कशी भाकर झोपते, माये माझी चुली पुढं डोळे झाकून बसते. हसणाऱ्या तव्यावर कशी भाकर झोपते, माय माझी चुली पुढं डोळे झाकून बसते. पान्हा चोरताने तन, पान्हा चोरताने तन, मन देहाचे लाजते. गाय देई किती दूध माय मला ते पाजते. जन्म गेला तिचा वाया, जन्म गेला तिचा वाया, देह खेळतो या माती. जन्म गेला तिचा वाया, देह खेळतो या माती. बाप लेकाचं भांडण, माय जोडत या नाती. थर थर करे हात, घाम अंग अंग वाही. माय बोलते लेका रे थकले मी नाही. लेकीसाठी दिला तिने तिचा सर मोडणीला. जावयाला सांगे माय तुम्ही सोनं करा तिला. तिचा जीव घरापाशी, तिचा जीव घरापाशी, सुख दुःखात छळते. तिचा जीव घरापाशी, सुख दुःखात छळते. माझा प्रश्न जगासाठी, माय कुणाला कळते, माय कुणाला कळते? आणि या कवितेच्या शेवटच्या ओळी, साचते, सांडते, वेचते तीच ती, ओलाव्याच्या तळाशी भेटते तीच ती. जिंदगीचा उन्हाळा सुगीचा करून माय जग.